तर आपण ते काढतोय बघा, हात बाजूला घे. किती छान बघा, एक नंबर झालेला आहे काम. गरम गरम गरम. तर हे आपण फुकून घे, फुक फुक सगळं सगळीकडे हे आपण पापाराजी केलेले आहे. पातळी, याला पातोळी म्हणतात बघा. सरक सरक एक मिनिट. तर याला आपण पातोळी म्हणतात. एक नंबर काम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर घे विराज, घे भाकरीबरोबर खा. तरी थोडी भाकर आहे, भाकरीबरोबर खातील ते. खा रे, खा ना, ये का.
मी नाही खाते.
तर या ठिकाणी बघा, बघू शकता तुम्ही, आपली गँग आता खायला भेटलेली आहे.
कोणता रे खा खा बस चालत
मी नाही
ना, मला नाही आवडत. मी खाणार नाही.
खूप मस्त लागतं. तर नाही बघा खातोय
आता मी बी खातो.
बघा, हे अंडेवर आलेले आहेत. आपण खातो. नीट बस ना का देव मामा ने ना. तर तुम्ही करून बघा, आपण मीठ गारा नाही वापरलेला आहे नमक. देव मामा या, हे कैले मामा लावा दे रे, कैले नाना लावा दे. ए रताळ्यानो, कैले नानाला आवाज दे.
तुला देतो नका देव.
इकडं माझ्याकडे, हा माझ्याकडे खाल बसून आहे, इकडे दाखव, मी दिसत ना. नमस्कार मित्रांनो, आता आपण मासे हे करतोय बघा, मासे पातळतोय. तर हे आपण पानं घेतलेले आहेत, पानात हे मासे आपण हे करतोय. आणि मासे हे केल्यानंतर आपण त्याला हे कर खेकड धुवून घे. तर या ठिकाणी या ठिकाणी आपण हे मासे हे करतोय बघा.
दाव त्या तोंड कर खाल बस ना.
हा खाल बस.
असा कर ना.
तर मासे आपण हे करतोय. बाबले करते तो हळद आणि मीठ मिरची घे, हळद आणि मीठ मिरची घे बाबल्या.
धर रे बाबल्या. असंच थांब. झूम कर. थांब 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 ते अ इकडे जाऊ ना. मासे
याला जमेलच नाही व्हिडिओ काढायला, काढायच्यात.
थांबा. Return return.
तर आपण हे मीठ मिरची हळद टाक.
अरे हर्ष कानून
काय त्या फळे खाशील ना?
जा जा.
जा. तर बघा हे आपण
आणि हे कोणी रे हे
मस्त
हे आपण हे करून घेतलेलं आहे. मामा हे कसं करायचे?
हे ना असा असा करा ना, असा हा असा नाही, अशी उभी धरा ना, उभी पातोळी.
नाही ना मला जमणार हे. हां,
अशी हा हा
इकडे
मध्येच मूठडा. हा
तर
बस बस बस
हे पातोळी आपण करतोय अशी काडी दे.
बस.
गाड्या
तर काडी आण मोठी.
ना
बोकड्यांचा झुंड.
खाल घे ना तुला, खाल घे ना.
किती खाल घेऊ
तरी बघा आपण
माशी
तो तिथून जायचं घेऊन कशी आण म्हणून चाकू करा.
कोणता?
तो
आपण हे पातोळी हे करतोय
या पेंडे पाच.
बघा. आता ही आपण पातोळी याच्यात टाकणार आहे, याच्यात टाकणार आहे बघा. आणि त्याच्यावरून आपण हे फाट्या लावणार आहोत. लांब धर ना, लांबून धर.
हा मासा
बाबला सरक
तर फाट्या आपण टाकणार आहोत.
आखा पोट आला.
बाबल्याच्या फाट्यान थोड्या मासा काढलाय. तर या फाट्या आपण टाकलेल्या आहेत. आता इथं बघा, इथं इथं बघा तुम्ही, ते पेटतंय,
अरे खाल टाकायला
इकडे दाखव. तर हे बघा, तर बघू शकता तुम्ही आपण फाट्या हे करतोय. तर यामध्ये आता हे बनल्यावर आपण खाणार आहोत. इथं चालू ठेव. तर बघा ह्याच्यावर आपण हे टाकलेलं आहे. हे साली गोळा करून आणतोय आपण त्याला पेटायला, आणि तयार झाल्यावर तुम्हाला मी दाखवतोय. तर आपण इथे टाकलेले आहेत दोन तीन पाच मिनिटांनी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर बघूया. कट कर. आपली पातोळी जवळपास तयार झालेली आहे. तर आपण ते आता काढतोय. तर हो, तर आपली पातोळी तुटलेली आहे, I think तुटलेली आहे.
खाल
बघू शकता पूर्ण मासे तयार झालेले आहेत. पण आता काढायचे कसे? तर आपण हे साईडला घेऊया. साईडला घेतल्यानंतर इथं खाली पान ठेवूया. तन्या पानान, हा ते पान
कोणता घे ना.
पानान.
इकडं कर ना, नीट ठेव ना. ना नाही
काय
हां, त्या काड्या काढ ना खालच्या. तर आपली ती तुटलेली आहे पातोळी. I think आपण त्या ठिकाणी कमी हे केलं तर
गाभोळेल ना, गाभोळेल मोळे
तर बघू शकता. तर हे आपण असं पलटी मारणार आहोत. तन्या घे,
दादा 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 दादा
बेस बनाय.
तूच बोलला ना. हा ताण.
ना
तर बघा हे आपण
अंडी नाही
हे तर इकडं आण.
हे पाय अंडी यांची
हा ठेव ना इथं, ठेव.
अ
हां तर ये रे विराज, ठेव विचार.
मी नाही खर हा भाऊ दादा दादा.
तर बघा आपण हे केले पातळलेले आहेत, बघू शकता हे. तर हे आपले पातळून झालेले आहेत. इकडे बघ त्याने. तर बघू शकता तुम्ही, बघा याला पातोळी म्हणतात आमच्या भाषेत. तर त्याने म्हणतो थोडे ते आमच्याकडून पान जळ जळालं त्याच्यामुळं, तर आम्ही थोडं त्याला हे करतोय.